हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या vishwas academy Thane या युट्यूब चॅनलवर मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. बघा मित्रांनो, मागे बघत असाल तुम्ही reasoning चा धमाका, बरोबर आहे. अशा काही त्रिकोणच्या आकृत्या तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे जे मोजताना आपले काय घाम फुटतो, बरोबर आहे. आणि पेड बॅच घेऊन बी कोणी तुम्हाला सांगितलं नसेल याची जबरदस्त ट्रिक आणि कशी काउंटिंग केली जाते, एकदम ज्याला गणित काहीच येत नाही, बरोबर आहे. जसं गणित आज महाराष्ट्रामधील प्रत्येक व्यक्तीच्या मुलाच्या मनामनामध्ये भिनलेलं आहे, तसं आता बुद्धिमत्ता घेऊन आलेलो आहे, reasoning घेऊन आलेलो आहे. काही जण म्हणतात बुद्धिमत्ता येण्यासाठी बुद्धी लागते, बुद्धी नसते, त्या गुरुने ती बुद्धी तयार करायची असते, बरोबर आहे. हा तर तोच एक जे काही कार्यक्रम आहे करण्यासाठी आपण आलेलो आहे. तर बघितलं असेल, बघा आपल्याला करायचं आहे की reasoning चा धमाका, यामध्ये त्रिकोणांची संख्या काय असणार आहे, त्रिकोण कसं मोजले जातात, कसे काउंट केले जातात, एकदम आपण बेसिक पासून करणार आहेत, बरोबर आहे. हे व्हिडिओ पूर्ण बघा, ही आकृती आपण शेवटला घेणार आहे. येत असेल तर मला कमेंटमध्ये सांगायचं आहे यामध्ये त्रिकोण किती आहे, बरोबर आहे. जाऊया आपण एकदम प्रकार टाईप वाईज घेणार आहे, बरोबर आहे. टोटल मी याच्यामध्ये तुम्ही बघायला गेला तर टोटल प्रकार घेतलेले आहेत, 5 प्रकारच्या आकृत्या घेतलेल्या आहेत. किती? 5 प्रकारच्या आकृत्या घेतलेल्या आहेत. ठीक आहे, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला इमानदारीने कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर मग करूया सुरुवात. ओके आहे सर्व? चल बघा, पहिलाच आहे प्रकार 1 मध्ये. काय आहे? प्रकार 1 मध्ये आहे, बरोबर आहे. शेजारी तुम्हाला दोन आकृत्या दिसत आहेत, यामध्ये त्रिकोण किती आहेत हे तुम्हाला मोजायचे आहेत. काय त्रिकोण किती आहेत हे काउंट करायचे आहे. बघा एकदम बेसिक पासून आपण घेतलेला आहे. बघा पहिला प्रश्न आहे आणि हा दुसरा प्रश्न आहे, दोघांमध्ये त्रिकोण किती आहेत हे काउंट करायचं आहे. बघा यामध्ये जर आपण बघितला तर बघा हा एक आपल्याला त्रिकोण दिसतो, बरोबर आहे. त्यानंतर हा एक आपल्याला त्रिकोण दिसतो, मग याच्यामध्ये दोन त्रिकोण झाले. पण करायचं कसं? बघा एक नंबर दिला, दोन नंबर दिला, टोटल त्रिकोण झाले किती रे? दोन त्रिकोण झालेले आहेत. टोटल त्रिकोण झाले किती आहेत? दोन त्रिकोण झालेले आहेत. आता याला सुद्धा नंबर द्या बघा, 1 2 3 4. तू लगेच म्हणशील या 4 त्रिकोण आहेत, तू सांगितलं, पण हे चूक आहे, यामध्ये काय नाहीयेत, 4 त्रिकोण नाहीयेत. बघा जेव्हा आपल्याला एक 4 बाजू असलेला एक चतुर्भुज किंवा एक चौकोन दिलेला असतो, काय दिलेला असतो? चौकोन दिलेला असतो, आणि त्याच्या आतमध्ये किती त्रिकोण आहेत, काय म्हणलं, एक चतुर्भुज असेल, एक चौकोन दिला असेल, चतुर्भुज चौकोन ज्याच्या चारी भुजा सारख्या असतात, असा जर चौकोन दिला असेल आणि त्यामध्ये आपल्याला त्रिकोण किती आहेत हा जर प्रश्न विचारला तर त्यामध्ये नंबर द्या 1 2 3 4, आणि जेवढी काही संख्या होईल त्याची काय करायची, दुप्पट करायची. म्हणजे यामध्ये टोटल त्रिकोण आहेत किती रे मित्रा? 8 आहेत. किती आहेत मित्रा म्हणलं, मैत्रीण पण म्हणतो, नाही तर तुला राग यायचं, बरोबर आहे. यामध्ये 2 आहेत, यामध्ये 8 आहेत. दुप्पट कधी करायचे? बघा आपल्याला जर त्रिकोण काउंट करायचे, एक चतुर्भुज असेल ज्यामध्ये जास्त त्रिकोण दिले असतील ते. ठीक आहे, बघा अजून थोडं पुढे जाऊया. बघा अजून थोडी एक आहे, यामध्ये काउंट केले तर बघा 1 2 3 4 5 आणि 6, 6 आहेत. 6 ची काय करायची, दुप्पट करायची, 6 1 6, 6 2 12. टोटल त्रिकोण किती असतील मित्रा, 12 असणार आहेत. किती असणार आहेत, 12 असणार आहेत. ओके, दोनच. बघ पुढचा आहे सेम 1 2 3 4 5 6 7 आणि 8. किती आहेत, 8. 8 ची काय करायची, दुप्पट, 8 1 8, 8 2 16. यामध्ये किती त्रिकोण आहेत, 16 त्रिकोण आहेत. किती आहेत, 16 त्रिकोण आहेत. बघा हे एक टाईप आहे, पहिला टाईप होता ज्यामध्ये आपल्याला त्रिकोण किती आहेत हे काउंट करायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक तो बनत आहे. टाईप क्रमांक 2 कडे जाऊया. बघा टाईप क्रमांक 2 आहे, तुम्हाला सरळ दिसत असेल. एक बघा हा सेम जो बघितला तर हा सेम आकृती अशीच आहे. कशी आहे, याच टाईपची आहे बघा आहे. याला फक्त काय केलंय, 90 डिग्री फिरवलेला आहे. याला काय केलेलं आहे, 90 डिग्री. पोरग इथंच कंपोज होतो की कस केलं याला, तर कस केलं. बघा आता मागची जी आकृती तुम्ही बघितली सेम आकृती, बरोबर आहे, सेम आकृती आहे ही. हिला काय केलं, 90 डिग्री फिरवली, 90 डिग्री फिरवली, सॉरी 45 डिग्री, 90 डिग्री म्हणतोय, 45 डिग्री मध्ये जर फिरवलं तर ही आकृती अशी तयार होते. कशी होते, अशी तयार होते. आणि मग याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्रिकोण किती आहेत हे काउंटिंग करायचं आहे. मग काय सेम आहे, नंबर द्या 1 2 3 4 आणि 4 ची काय करायची, दुप्पट करायची, 4 1 4, 4 2 8. किती त्रिकोण असणार आहेत, 8 त्रिकोण असणार आहेत. ही फक्त चौकोन दिलेला आहे, त्याला 45 डिग्री मध्ये फिरवलेला आहे, फक्त ती आकृती आपल्याला नवीन वाटत आहे. याच्यामध्ये बघा अजून एक, आता हा एक दिलेला आहे, यामध्ये आपल्याला त्रिकोण काउंट करायचा आहे. काय करायचे, त्रिकोण काउंट करायचे. मग सेम बघा हा आतमधल्याचा जर आपण विचार केला तर आपल्याला मागची आकृती दिसते. मग नंबर द्या 1 2 3 आणि 4, बरोबर आहे. 1 2 3 ह्या आतमधल्याचा फक्त विचार केला, त्यामध्ये त्रिकोण किती आहेत, 4 ची काय करायला सांगितले, दुप्पट, 4 1 4, 4 2 8. आता बाहेर बाहेर किती आहेत ते काउंट करायचे, 1 2 3 4. मग यामध्ये 4 प्लस करा, 8 4 12, म्हणजे किती त्रिकोण असणार आहेत, 12 त्रिकोण असणार आहेत. किती असणार आहेत, 12. ठीक आहे. बघा ही आतमधली आकृती आधी आपण शिकून घेतलं, त्यानंतर बाहेर दिलेलं आहे, बाहेरची आहे बघा त्याची दुप्पट करायची नाही. लगेच कमेंट टाकशील मग याची दुप्पट का नाही केली, त्याची करण्याची गरज नाही. इथं तुला फक्त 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 बघ त्रिकोण दिसतोय. ठीक आहे, तर ही त्याचं कन्सेप्ट आहे. ओके चलो, याचं उत्तर काय येणार आहे, 12 येणार आहे. हा प्रकार तुम्हाला समजला का, बरोबर आहे. टोटल आपण 2 प्रकार बघितले, टाईप फर्स्ट बघितला, त्यानंतर टाईप सेकंड बघितला.
आता आपण जाऊया टाईप थर्ड कडे, बरोबर आहे. टाईप थर्ड बघा, या टाईपच्या आकृत्या तुम्ही जर पोलीस भरती अदर एक्झाम देत असतील महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला या टाईपचे उदाहरणं खूप विचारले. यामध्ये कठीण काय आहेत ती आपण स्टार्टिंगला तुम्हाला जी आकृती दाखवली ती सर्वात कठीण आहे, ती आपल्याला बघायची आहे. हिच्यामध्ये त्रिकोण किती जर आपल्याला मोजायचं असतील तर काय करायचं, हा पाया दिलेला असतो, बेस दिलेला असतो, तिथं नंबर द्या 1 2 3 4 आणि या सर्वांची बेरीज केली तर बेरीज होते 10, म्हणजे या आकृतीत त्रिकोण किती आहेत, 10 असणार आहेत. त्रिकोण किती असणार आहेत, 10 असणार आहेत. समजलं का? किती असतील, 10 असणार आहेत. पुढे जाऊया. सेम आकृतीमध्ये बदल बघा, सेम दिलेला आहे. काय करायचं, पाया असेल 1 2 3 आणि 4, परत 1 2 3 आणि 4. बघा इथं टोटल झाली 10, इथं टोटल झाली 10, या दोघांची बेरीज करा, टोटल त्रिकोण झाले किती रे दादा, 20 झालेले आहेत. किती झालेले आहेत, 20 झालेले आहेत. पुढे बघा, पुढचं आहे सेम 1 2 3 4, बरोबर. हे किती झाले टोटल, 10 झाले. असे किती आहेत, 1 2 3, याला 3 ने गुणा 10 त्रिक 30. बघा अजून शॉर्टकट झाले. आता बघा इथून शॉर्टकट शॉर्टकट फटाफट फटाफट प्रश्न निघून जातील, बरोबर. प्रश्नांची लेवल वाढत जाईल, पण काही क्षणात तुम्ही उत्तर, जसं मागचा प्रश्न होता बघा, मागचा प्रश्न होता, आता इथं 10 मोजण्याची गरज होती का, नाही, बरोबर आहे. इथं 10 मोजण्याची गरज होती का, नाही. एवढंच मोजलं, काय मोजलं, हे झाले 10, बरोबर. असे किती आहेत, 1 आणि 2, 10ची दुप्पट करा, किती झाले, 20. दुप्पट का, 2 वेळा आलेला आहे. इथं बघा, इथं किती आहे, 3 वेळा आलेला आहे. यांची बेरीज किती झाली, 10. या पायाची बेरीज 10, 3 वेळा 3 ने गुणलं किती झाले, 30 झालेलं आहेत. किती झालेले, 30 झालेले आहे. ठीक आहे, चला याच्यावर थोडीशी आपण आकृती चेंज करू. बघा थोडीशी आकृती काय केली, चेंज केली, उलट सुलट केलेलं आहे, बरोबर. अशी आकृती दिली तरी आपल्या लक्षात येत नाही यामध्ये त्रिकोण किती आहे, काय आहे त्रिकोण किती. बघा काय सांगितलं, नंबर द्या 1 2 3 4. मग ह्या पायाचा जर मी विचार केला तर ह्या पायामध्ये किती आहे, 10, 4 5 6 4 10. परत बघा 1 2 3 4, ह्या पायाला किती 10 आहेत, किती आहेत 10, आणि या पायाला 10, दोघांची बेरीज केली तर किती झाल्या, 20 झालेले आहेत. बघा याची ऍज it is PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड करतो. टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर जॉईन करून घ्या, vishwas academy. ठीक आहे, vishwas academy हे तुम्ही सर्च केलं तर आपला लोगो दिसेल, हा लोगो जो आहे हा दिसेल, ते जॉईन करून घ्या. एक ऑफिशियल आहे vishwas academy official group आणि vishwas academy discussion group. जर नसेल सर्च होत तर या नंबरवर मेसेज करा 7738777366, बरोबर आहे. हा आपला हेल्पलाईन नंबर आहे. ठीक आहे, याच्यावर मेसेज करा, व्हॉट्सअप करा, कधीही करा, रात्री 2 वाजता केलं तरी चालेल, कारण आता वाजलेले आहेत, किती वाजलेले आहेत माहिती की 12 वाजून गेलेले आहेत रात्री. एवढ्या रात्री तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय कारण पूर्ण दिवस ऑफलाईन लेक्चर्स असतात, त्यामुळे टाइम भेटत नाही युट्यूबला लेक्चर घेणं, पेड बॅचेसचे लेक्चर्स असतात, पण जो टाइम मला भेटतोय त्या टायमामध्ये मी तुमच्यासाठी जास्तीत जास्त देण्याचा नक्की प्रयत्न करेल, फक्त तुम्ही त्याचा फायदा घ्या. पुढे जाऊया.
पुढचं बघा, आता याच्यामध्ये बदल काय होईल? याच्यामध्ये आपल्याला अशा लाईन दिल्या, बरोबर आहे, सेम आकृती आहे. काय सांगितलं, नंबर टाका 1 2 3 4, बरोबर. या पायाची बेरीज किती होईल, 10 होईल. असे किती आहेत, 1 2 3 4, किती आहेत, 4 आहेत. गुणिले काय केलं, 4 केलं, किती झाले, 40 झाले, बरोबर आहे. बघा 1 2 3 आणि 4 किती आहेत, 4 आहेत. मग यांची बेरीज किती होणार आहे, यांचं जर आपण काउंटिंग केलं तर किती होणार आहेत, हा 4 आहेत, 40 होणार आहेत. आता इथं जर बघितलं बघा 1 2 3 आणि 4 किती झाले, 10. असे किती आहेत, 2 आहेत. हे किती झाले, 20 झाले. किती झाले, 20 झाले. हे 20 आणि हे 40 किती झाले रे, 60 झालेले आहेत. 40 50 60 किती त्रिकोण आहेत, 60 त्रिकोण असणार आहेत. किती असणार आहेत, 60 असणार. याच्यामध्ये आपल्याला काही व्हेरिएबल करता येईल का, बघा याच्यामध्ये थोडासा आकृतीमध्ये बदल करू. बघा थोडासा आकृतीमध्ये काय केलेला आहे, बदल केलेला आहे. अर्ध्या अर्ध्या लाईन दिलेल्या आहेत. ह्या कशा, याच्यामध्ये त्रिकोण किती, या आकृतीमध्ये त्रिकोण किती, हे कसं काउंट केलं जातं बघा. यामध्ये नंबर द्या, सेम ट्रिक मध्ये बदल 1 2 3. बघा ही जी आहे ही सेम आहे, फक्त त्यांनी खाली आणली. मग 4 5 6, बरोबर. यांची जर बेरीज केली बघा 6 4 10 15 16 17 18 19 20 21, हे टोटल किती झाले, 21 झालेले आहे. ओके, आता इथं बघा 1 2 3, परत बघा 1 2 3, बघा 3 4 5 6, हे 6 झाले, हे 6 झाले. आता इथं जर काउंट केलं बघा 1 2 3 4, हे किती झाले, 10 झालेले. इथं काउंट केलं बघा हा पूर्ण काउंट झालेला आहे यामध्ये, हे दोन्ही याच्यामध्ये काउंट झालेले आहेत. मग 1 2 3 हे किती झाले, 6 झाले. या सर्वांची बेरीज करा. बघा 6 6 6 2 12, 6 3 18, हे झाले 18, किती झाले 18 प्लस हे 10 प्लस 21, यांची जर मी बेरीज केली तर बघा 8 9, बरोबर आहे, 9 गेले 20 30 40, 20 30 40 39, सॉरी 49. टोटल किती त्रिकोण झालेले आहेत यामध्ये, 49 त्रिकोण झालेले आहेत, बरोबर आहे. किती आहेत, 49 त्रिकोण झालेले आहेत. आलं लक्षात. पुढे जाऊया. बघा आता पुढची आकृती जी आहे ही आपल्याला सोडवायची आहे, बरोबर आहे. ही आकृती आपल्याला सोडवायची आहे, पण ही आकृती सोडवण्याच्या आधी आपण अजून एक टाईपचा बघूया आणि शेवटी हा टाईप आपण बघणार आहेत, या टाईप मध्ये किती त्रिकोण आहेत. आलं लक्षात? ठीक आहे. आधी आपण हा आकृती बघणार आहे. बघा ही जी समोर तुम्हाला एक आकृती दिलेली आहे, निगत तुम्हाला सांगितले या त्रिकोण किती, 1 2 3 4, मग 4चे दुप्पट करा, 4 1 4, 4 2 8. पण आपल्याला हे विचारलं का? नाही विचारलं. आपल्याला विचारलं ही आकृती किती रेषांनी तयार झालेली आहे, ही जी आकृती आहे किती रेषांनी तयार झालेली आहे, किती रेषाखंडांनी बनलेली आहे, असा जर आपल्याला प्रश्न दिला असेल तर हे प्रश्न कसे सोडवायचे बघा. आता उभ्या जर बघितल्या तर 1 आणि 2 रेषा, आडव्या बघितल्या 2, 3 आणि 4, त्यानंतर 5 आणि 6, म्हणजे टोटल किती रेषांनी बनलेला आहे? 6 रेषांनी बनलेला आहे. किती रेषांनी बनलेला आहे? 6 रेषांनी बनलेला आहे. आता बघा हे मोजता आलं, याच्या पण कठीण आपल्याला दिलं तर बघा याच्यामध्येच आपल्याला ही एक आकृती, ही आकृती किती रेषांनी बनली, बरोबर आहे, किती रेषांनी. व्हिडिओ थांबवायचा आहे आणि उत्तर टाकण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि मग पुढे बघायचं आहे. ही आकृती कशी बनली बघा, आपण जर 1 2 आणि 3 बघा, 1 2 आणि 3, परत आडव्या 1 2 आणि 3, 1 2 आणि 3, बरोबर आहे. 3 ना 3 किती झाल्या? 6 झालेले आहेत, बरोबर आहे, 6 झालेले आहेत. आता याचा जर विचार केला बघा 1 2, बघा ही एक, ही एक, ही एक, ही एक आणि ही एक, बरोबर आहे. मग 1 2 झाल्या ह्या 2, ठीक आहे. त्यानंतर 3 4 5 आणि 6, बरोबर आहे. 1 2 3 4, अरे काही चुकलं का? काहीतरी चुकलं आपलं, परत बघूया, काहीतरी चुकलं काउंटिंग मध्ये. ही आकृती कशी तयार झाली बघा, अशा आडव्या 3 रेषा आहेत, बरोबर आहे. ह्या 3, ह्या उभ्या 3, टोटल झाल्या 6, बरोबर आहे. ही 7, ही 8, बरोबर आहे. ही 9, 10, 11 आणि 12. टोटल किती रेषांनी बनलेला आहे? 12 रेषांनी ही आकृती बनलेली आहे. किती रेषांनी? 12 रेषांनी बनलेली. ठीक आहे. बघा असे जेव्हा आपल्याला देतात तेव्हा डायग्राम काढून रेषाखंड मोजण्याचा प्रयत्न करा, इझी वेने होईल. मग आलेला आहे आजच्या लेक्चरचा जबरदस्त प्रश्न हा आहे, यामध्ये त्रिकोण किती आहे, बरोबर आहे, यामध्ये त्रिकोण किती आहेत. एकदम सिंपल आणि एकदम सरळ, बरोबर आहे. स्पीड वाढवू नका, सिंपल वेने बघा कसं सोडवलं जाईल, बरोबर आहे. आता बघा ह्याचा जर आपण आत्ताच आपण ही जी आकृती आहे आत्ताच आपण बेसिक बघितलेली आहे. बघा ही जी आकृती आहे आत्ताच आपण बेसिक बघितलेली आहे, बघितली का रे? आताच बेसिक बघितली. मग ह्या आकृतीत आपल्याला त्रिकोण किती आहेत हे मोजायला काही अडचण जाईल का? बघा आधी मी तुमचा सर्वांचा बेस बनवलेला आहे आणि मग इकडे आलेलो आहे. मग बघा 1 2 3 4, इकडे किती होतील? 10 होतील. 1 2 3 4, इकडे 10 होतील. परत 1 2 3 4, इकडे किती होतील? 10 होणार आहेत. मग बघा 10 10 10 टोटल किती झाले? 30 झालेले आहेत. टोटल किती झालेले आहेत? 30. ठीक आहे. आता इथं जर विचार केला बघा या बाजूचा विचार करा, बरोबर. बघा इथून मी जर विचार केला तर हा एक त्रिकोण, इथून मी विचार केला हा एक त्रिकोण आणि एक हा मोठा त्रिकोण, हा एक मोठा त्रिकोण. ओके झालं. मग बघा याच्या ह्या बाजूला 3 त्रिकोण आहे, ह्या बाजूला 3 असतील तर या बाजूला 3, या बाजूला पण 3, 3 1 3, 3 2 6, 3 3 9. मग हे किती झाले? 9 झालेले आहेत. आता पुढे बघा आता आतमधला 1 2 3 आणि 4, हे टोटल किती झाले? 4. आता काउंटिंग झाले तुम्हाला वाटते सर्व? नाही, अजून सुद्धा बाकी आहेत. कोणते बाकी आहेत ते बघा. मी थोडासा याचं काय करतोय, अक्षर बदल, रंग बदलतोय. कोणते बघा, कोणते आहेत ते बघा. हे झालं, हा काउंटिंग झाला. आता बघा हा एक त्रिकोण आहे, दिसतोय का? हा एक त्रिकोण आहे, बरोबर. त्यानंतर हा एक मोठा त्रिकोण आहे, यस या नो, बरोबर. त्यानंतर हा एक मोठा त्रिकोण आहे. हे किती झाले? 3 त्रिकोण झाले. हे किती झाले? 3 त्रिकोण झाले. या सर्वांची आपल्याला काउंटिंग करायची आहे. काउंटिंग केली बघा, 9 4 13 14 15 16, हा चाल 1, हे 4, टोटल किती झाले? 46 झालेले आहेत. किती झालेले आहेत? 46 त्रिकोण झालेले आहेत. या आकृतीत किती त्रिकोण आहेत? 46 त्रिकोण आहेत. तर हा होता मित्रांनो तुमच्यासाठी Reasoning चा धमाका. धमाका कसा आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येईल आणि Reasoning चं कोण लवकरच आपली बॅच सुद्धा लॉन्च होईल. रेकॉर्डिंग सुरू आहे, जबरदस्त रेकॉर्डिंग बॅच. आणि त्यानंतर जेव्हा रेकॉर्डिंग पूर्ण होईल त्यानंतर मी त्याचा कोणताही एक टॉपिक पूर्ण, जसा मी संख्या हा टॉपिकचा 8 तासाचा मॅरेथॉन दिला, तसंच बुद्धिमत्तेचा एक जबरदस्त मॅरेथॉन कोणताही एक टॉपिक तुम्हाला युट्यूबला पब्लिश करेल. त्यामध्ये सर्व सांगितलं जाईल की Reasoning च्या बॅचची काय फीज असेल. अंकगणित जर लावायची असेल तर त्याची लाईव्ह बॅच सुरू झालेली आहे. ठीक आहे, तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. Vishwas Academy हे ऍप डाउनलोड करा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक असेल. चालेल, व्हिडिओ आवडला असेल कमेंट जरूर करा, कारण तुमच्या कमेंट, तुमच्या प्रतिक्रिया मला एक प्रोत्साहन ऊर्जा देते आणि तुमच्यासाठी नवीन काहीतरी घेऊन येण्याचा एक जी काही ऊर्जा असते ती निर्माण होते. आज थांबतो आजच्यासाठी एवढंच. वंदे मातरम अँड गुड नाईट.